वारी प्रबोधनाची हा विचार घेऊन राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचाराची माणसं गुरुदेव सेवा मंडळाच्या माध्यमातून गावागावात फिरत आहेत. आदरणीय गुरुकुल मोजरी भूवैकुंठ अध्यात्म गुरुकुल येथून Ravidada Manav, आदरणीय नरेंद्रदादा जीवतोळे, गुरुवर्य सत्यपाल महाराज, इंजिनियर भाऊसाहेब थुटे आणि अनेक गुरुदेव सेवा मंडळाचे कार्यकर्ता मंडळी गावागावात जाऊन प्रबोधन करत आहेत की या देशातला तरुण जागृत व्हावा, या गावातला तरुण जागृत व्हावा आणि तो इथे होत असलेल्या अन्यायावर, अत्याचारावर जे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी तरुणांना जागवलं. अरे तरुण सोनी रक्त न उसळे नौजवान तुझं म्हणा कसे.
तरुण सोनी रक्त न उसळे नौजवान तुझं म्हणा. हे अग्नी भडकला युद्धाचा, तू आळसी होऊन बसे. तरुण सोनी रक्त न उसळे नौजवान तुझं मनाव कसे. तरुण सोनी रक्त न उसळे नौजवान तुझं मनाव कसे.